महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त 1 जुलै हा कृषी दिन म्हणून साजरा करण्यात येतो. जिल्हा अधीक्षक कृषी कार्यालयामार्फत कृषी विभाग अधिकारी जिल्हा परिषद आणि प्रकल्प संचालक आत्मा यांच्या वतीने जिल्हा परिषदेच्या यशवंतराव चव्हाण सभागृहामध्ये कृषी दिनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाला माजी मुख्यमंत्र्यांचा जयंतीचा कार्यक्रम असल्यामुळे जिल्हाधिकारी आणि मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांची उपस्थिती आवश्यक होती. मात्र 1.5 तासापासून या ठिकाणी ते आलेले नाहीत. जिल्हाधिकारी यांच्याकडे निवडणुकीचं काम आहे आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे ह्या देखील इथं कार्यालयात उपस्थित नाही आहेत. अशा परिस्थितीमध्ये माजी मुख्यमंत्र्यांच्या जयंतीच्या कार्यक्रमाकरता कशा प्रकारची अनास्था ही लोक दाखवत असल्याचं दिसून येत आहे. अनास्थेबद्दल आरोप शेतकरी संघटनेचे दत्ता कदम यांनी केला आहे.